आधीच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे कल्याणी.
मित्रांनो, काल मी हा पुस्तक वाचला. या पुस्तकाचे नाव आहे पोपट. मित्रांनो, पोपट आपल्या सर्वांनाच पोपट हा पक्षी माहीत आहे ना? या पुस्तकाची पृष्ठसंख्या आहे 16. या पुस्तकाचं प्रकाशन केलं आहे समग्र शिक्षा यांनी. मित्रांनो, या पुस्तकाचं मुखपृष्ठ जेव्हा मी बघितलं तेव्हा मला फार छान वाटलं, कारण की काजल आणि माधव त्या दोघांचं तिथे फोटो दिलेला आहे. म्हणजे तिथे ते दोन मित्र आहेत आणि त्याच्याच बाजूला एक पोपटसुद्धा दिसतोय. हा चित्र मला फार आवडलं आणि मला हा चित्र बघताही मला कल्पना आली की ती काजल त्या पोपटाला नक्कीच पाणी पाजत असेल. मग जेव्हा हा पुस्तक वाचला तेव्हा मला ठाऊक झालं की त्या पोपटाला काहीतरी लागलं होतं, त्यामुळे तो हळूहळू चालत होता आणि त्याची मदत करत होते माधव आणि काजल. या दोघांनी त्यांना छान पद्धतीने सांभाळलं त्या पोपटाला, त्याला खाऊ दिलं आणि पाणी पाजलं. नंतर थोड्या दिवसांनी तो पोपट छान झाला, भुरकून उडून गेला. तेव्हा मला पण छान वाटलं, कारण की त्या पोपटाची मदत केली ना त्या काजल आणि माधवने. मग या पुस्तकाचं मलपृष्ठ जेव्हा मी बघितलं तेव्हा या पुस्तकाच्या मलपृष्ठावर एक तोच पोपट कैरी खात आहे असं दिसलं. हा पण चित्र मला फार आवडलं. या पुस्तकामध्ये छोटे छोटे वाक्य आहेत, पण आपल्याला छान वाटेल हा पुस्तक वाचून. पहिलीच्या विद्यार्थ्यांना हा पुस्तक वाचण्यासाठी सोपा जाईल. फक्त त्यांनी नाही तर इतरांनी पण हा पुस्तक वाचावा, हीच माझी विनंती. धन्यवाद.